सहस्त्रार्जुन प्रशालेमधील विद्यार्थ्यांनी अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांची भेट घेतली.
वयाची सुमारे पासष्ट वर्ष जंगलात राहून अखंडितपणे वन्यजीव निरीक्षण करत निसर्गानुभवाला शब्दशिल्पाची रूपकळा प्राप्त करून देणारे आणि मराठी भाषेला सुमारे एक लाख शब्दांची देणगी देणारे श्रेष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे. दरम्यान सोलापुरातील ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. त्यामुळे त्यांची भेट सहस्त्रार्जुन शैक्षणिक संकुलाच्या वतीनं विद्यार्थी आणि शिक्षक यांनी साहित्यिक भेट म्हणून संवाद साधला. या भेटीत सातवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी संवाद साधला. दरम्यान मराठीत एक लाख मराठी शब्दांची त्यांनी भर घातली. मराठीचं वैभव वाढवलं. त्यांना सोळा भाषा अवगत आहेत. आतापर्यंत त्यांनी सुमारे पंधरा हजार पुस्तकं वाचली आहेत. त्यांच्याजवळ असलेल्या पुस्तकांचा ठेवा सर्व वाचकांकरता उपलब्ध व्हावा याकरता ते सोलापूरमध्ये स्वतःच्या खर्चानं वाचनालय उभारत आहेत. खरंच ही ग्रेट भेट होती असं भेटीदरम्यान यावेळी सांगण्यात आलं. याप्रसंगी प्रशालेतील शिक्षक वैशाली आघोर, जैलू कबाडे, संतोषी जाधव, प्रीतम खत्री आदींच्या मार्गदर्शनाखाली पद्मश्री मारुती चितमपल्ली सरांची भेट आणि संवाद साधण्यात आला.